नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लोहा तालुक्यातील पेनूर गावचे भूमिपुत्र, एक यशस्वी उद्योजक सुनील शेठ पेनूरकर यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून होणार साजरा. सदरील कार्यक्रमाचे आयोजन समस्त सुनील शेठ पेनूरकर सर्व मित्र परिवार यांनी केले असून प्रतापराव पाटील माध्यमिक विद्यालय, सुनेगाव येथे आपण शुभेच्छारूपी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले.
मी गोपीनाथ पाटील गायकर, लोहा तालुक्यातील पेनूर गावचे भूमिपुत्र, एक यशस्वी उद्योजक, गोरगरिबांच्या अडचणीत धावून येणारे श्री सुनील शेठ पेनूरकर यांचा उद्या दिनांक 19/11/2025 रोजी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मी व माझ्या परिवारातर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व उद्या सकाळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व सर्व महापुरुषांना अभिवादन करून व लोहा तालुक्यातील रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम करून व सावरगाव सर्कल व लोहा शहरातील स्नेहजनांच्या गाठीभेटी व दुपारी 12 ते 1च्या दरम्यान श्री प्रतापराव पाटील माध्यमिक विद्यालय, सुनेगाव या ठिकाणी उपस्थित राहून सर्व शुभेच्छुक प्रेमीच्या शुभेच्छा स्वीकारतील व उपस्थित राहतील. सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमास यावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.